राम राम मित्रांनो, मी amol kolekar patil. आज विशेष अधिवेशन आहे 20 फेब्रुवारी. काल 19 फेब्रुवारी झाली. शिवछत्रपतींचा प्रकट दिवस होता काल आणि शिवजन्मोत्सव खूप मोठ्या प्रमाणात साजरा झाला पूर्ण महाराष्ट्र देशामध्ये आणि देशाच्या बाहेरही. आणि आज आहे 20 फेब्रुवारी. आज सरकारने ज्या गोष्टींची आश्वासनं दिली होती त्या गोष्टी पाळण्याचा खरा त्रास दिवस आहे. मराठा आरक्षणाच्या बाबतीत मी बोलतोय तुम्हाला. आज मराठा आरक्षणावरती एक विशेष कायदा तयार करण्यासाठी विशेष अधिवेशन बोलवले. मुळात मला हे सांगायचं आहे की जे एकनाथ शिंदेनी वाशी या ठिकाणी जे आश्वासनं दिली होती की आम्ही सगळ्या सोयऱ्यांबद्दल कायदा करू, तो आज कायदा होत नाही आहे. हे परत एकदा गोष्ट लक्षात ठेवा तुम्ही, मी काय बोलतोय ते. आज विशेष अधिवेशन ह्यासाठी बोलवलं आहे की एक वेगळा कायदा तयार करणार आहेत आणि वेगळा कायदा तयार करून मराठ्यांना जे ज्यांची कुणबी प्रमाणपत्र मिळाली नाहीत अशा लोकांसाठी हा कायदा आहे, त्यांना त्या वेगळ्या विशेष कायद्यातून आरक्षण देणार आहेत. आणि तुम्हालाही माहिती आहे की सुप्रीम कोर्टाचे निर्देश आहेत की 50% वरती आरक्षण देता येत नाही, त्यासाठी केंद्रातून एक वेगळा कायदा तयार करावा लागेल आणि आरक्षणाची जी टक्केवारी ती वाढवावी लागेल. 50%वरनं जेवढी पाहिजे तेवढी 60-70% करावी लागेल, त्याच्यानंतर हे देता येईल विधानसभेतून, अधिवेशनातून. ही गोष्ट सरकारला माहीत नाही आहे का? किंवा ही गोष्ट जे मोठमोठे मंत्री आहेत, आमदार आहेत, त्यांना माहीत नाही आहे का? मग हे परत एकदा कायदा तयार करणार जे 2019च्या अगोदर केला होता आणि परत एकदा हे सुप्रीम कोर्टात चॅलेंज होणार आणि परत एकदा हे फेल होणार आणि परत ह्याच्यावरती स्टे येणार. म्हणजे हे काय रिपीट केलं जात नाही असं नाही वाटत का तुम्हाला की हे परत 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 तेच इलेक्शन यायच्या तोंडावरती यायच्या आधी कायदा तयार करणार, नंतर ते वर्ष 6 महिने टिकणार, नंतर ते सुप्रीम कोर्टात कोणीतरी चॅलेंज करणार, त्याच्यानंतर ते परत फेल होणार आणि परत ते परत हा रिपीट असं होतंय असं नाही वाटत का तुम्हाला? साधी सिंपल गोष्ट आहे की मनोज जरांगे पाटलांचं एकच म्हणणं होतं की सगळ्या सोयऱ्यांचा आम्हाला एक कायदा बनवा आणि ज्यांचे कुणबी प्रमाणपत्र मिळतील अशा व्यक्तींच्या सगळ्या सोयऱ्यांना पण तुम्ही कुणबी आहेत असं समजून त्यांना पण प्रमाणपत्र द्या. साधी सरळ एवढी मागणी आहे आणि ह्या गोष्टीची मागणी वाशी या ठिकाणी सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी मान्य केली होती. आता त्या गोष्टीची अंमलबजावणी करायचं सोडून हे विशेष कायदा तयार करायचा काय संबंध? हे मराठ्याच्या तरुणांनी आणि मराठा समाजाने हे डोक्यात घेतलं पाहिजे की हे रिपीट केलं जातंय. तुम्ही लक्षात घ्या, 2019च्या अगोदर पण असं सेम एक कायदा तयार करण्यात आला होता, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस त्यावेळेला होते आणि ते त्याच्यानंतर पुढे काय झालं, ते सुप्रीम कोर्टात गेलं, सुप्रीम कोर्टात चॅलेंज झालं, सुप्रीम कोर्टात चॅलेंजमध्ये ते फेल झालं. कारण सुप्रीम कोर्टाची सरळ एक गाईडलाईन आहे की तुम्हाला 50%च्या वरती जर आरक्षण द्यायचं असेल तर त्याच्यामध्ये केंद्रातून एक कायदा तयार करावा लागेल आणि त्या कायद्यानुसार ते आरक्षणाची लिमिट वाढवावी लागेल.
ही सिंपल गोष्ट आहे, ही रिपीट होते असं नाही वाटत का तुम्हाला? परत आता 2019ला देवेंद्र फडणवीस गेले, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले आणि परत देवेंद्र फडणवीसांनी उद्धव ठाकरेंवरती आरोप केले की तुम्ही मराठा समाजाचं आरक्षण टिकवू शकला नाही. अरे ते टिकणारच नव्हतं ते, सिंपल गोष्ट आहे. आताही परत एकनाथ शिंदे मुख्यमंत्री आहेत आणि परत हा तोच कायदा तयार करतायत आणि हेही परत एक वर्षभराने 5-6 महिन्यांनी सुप्रीम कोर्टामध्ये चॅलेंज होणार आहे. ही समाजासाठी खूप म्हणजे रिपीट केल्यासारखी गोष्ट आहे आणि समजून घेण्याची गोष्ट आहे. सरकार आज आपल्याला जे देते ना ते फक्त भूल थापा देते. आज अशा कुठल्याही प्रकारचं आपल्याला त्यातून आपल्याला काय बेनिफिट मिळणार आहे असं काही नाही आहे. साधी सिंपल गोष्ट आहे. आता सरकारने सांगितलं की आम्ही 10-15 दिवसांनी परत एक अधिवेशन घेऊ आणि परत आम्ही सगळ्या सोयऱ्यांचा कायदा करू. मग आजचं अधिवेशन कशाला घेतलं? आजचं अधिवेशन पण नंतरच घ्यायचं ना. दोन दोन वेळा अधिवेशन घ्यायला सरकारचा पैसा खर्च नाही होत आहे का? किंवा सिस्टम म्हणजे आपले यंत्रणा यूज नाही होत का? वापर होत नाही का यंत्रणेचा डबल? ह्याचा अर्थ काय माहिती आहे का तुम्हाला? एक खरी गोष्ट सांगू का? आता फेब्रुवारीचा 20 तारीख आहे, मार्च महिन्याच्या 10 तारखेच्या नंतर आचारसंहिता लागू होणार आहे महाराष्ट्रात. आणि एकदा का आचारसंहिता लागू झाली ना, उपोषण, आरक्षण ह्या सगळ्या गोष्टी लांब गेल्या, फक्त इलेक्शन आणि इलेक्शनाचाच विषय होणार आहे. आणि आज जे काय आहे ना ते फक्त सारवासारव करायचं सरकारचा प्रयत्न आहे. पण तुम्ही लक्षात ठेवा, आपण दुपारी नंतर 2-3च्या नंतर एक पूर्ण क्लिअर झाला ना की कुठला कायदा झाला आहे, त्याच्यामध्ये कुठल्या बाबी ॲड केल्या गेल्यात, ह्याच्यावरती एक स्वतंत्र व्हिडिओ बनवणार आहेत. हा व्हिडिओ मी ह्याच्यासाठी बनवला आहे की सरकारने जे मनोज जरांगे पाटलांची जी मागणी आहे ना त्याच्यासाठी हा आजचं अधिवेशन नाही, हे विशेष एक कायदा तयार करण्यासाठी अधिवेशन आहे, जो कायदा आपल्या फायद्याचा नाही आणि तो टिकणार नाही सुप्रीम कोर्टामध्ये. चला, जय शिवराय, जय मल्हार.